Hello, आजच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. हे बघा माझी काली बिंदी काली कुर्ती कशी दिसते,
काली बिंदी काली कुर्ती छान दिसते का?
छान दिसते का? हे बघा.
रियाला आज खूप दिवसांनी पंजाबी ड्रेस घालायची इच्छा झाली. काय रिया,
हम्म, पंजाबी ड्रेस घातला मी आज. हम्म.
मस्त वाटतंय तुला?
हम्म. घालून देते का ग मला?
हं?
मला घालून देते.
किती मेकअप करते तू आज?
हा ना, मला आवडती काली बिंदी मी घालते
काली बिंदी आणि काली कुर्ती छान दिसतंय ग.
कुर्ती. हम्म.
ओढणीचा ड्रेस तर खूप आवडतो रियाला. मस्त वाटतंय. आहा, कुठे चालली एवढी तयारी करून?
अरे कुठेच नाही, मला ड्रेस घालायची इच्छा झाली.
तुझ्या आवाजाला काय झालं ग?
अरे मला नाही बरं वाटत आहे ना.
सारखं सारखं त्रास होतोय है ना?
हं, आम्ही म्हणतो की बरं वाटतंय बरं वाटतंय, परत येतं.
अरे काय करायचं आता, हे परत यायचं, आता काय करायचं?
काय माहिती काय करायचं.
हे तुझे केस पण खूप मोठे झाले ग, असे मस्त शेडिंग मध्ये दिसायला लागले आता छान.
हम्म. हम्म.
तुझे तर माझ्यापेक्षा मोठे होऊन जातील.
मग
अरे नाही, माझे मोठे पाहिजे.
नाही, माझे मोठे पाहिजे. तुझे किती छोटे.
<laughs> मी पण आता मोठे करणार तुझ्यासारखे. टीव्ही टाइम आहे आता, नंतर Activities एक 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 एक. <laughs> आज काय करायचं नवीन? आर्ट आणि क्राफ्टमध्ये काय करायचं आज?
आज आज आपण काय ते करू शकतो.
हम्म, आज नवीन काहीतरी देऊ. आज मी भेंडीची भाजी बनवते ना, तर मग ते भेंडी आपण कट करतो ना, तर त्याचं नसतं का ते मागचं, तर त्याचे तू असे फ्लावर्स बनवू शकते मस्त.
हा. हम्म.
चालेल, ते एन्जॉय करशील आज?
हो.
मी छोटी होती ना तेव्हा मी, पूनम मावशी, आम्ही खूप असे पंजाबी ड्रेस घालायचो पहिले.
हम्म. हम्म.
हम्म, खूप आवडायचं.
मला आवडायचे.
आम्ही जीन्स नाही घालायचो जास्त, पण आम्ही पंजाबी ड्रेस शिवलेले असे खूप घालायचो.
अच्छा.
हां, छान वाटतं ना ओढणीचा ड्रेस?
हम्म, मला खूप आवडतो, खूप.
अगं मला पण खूप आवडतो. आता तर किती कमी झालंय बापरे. आता ड्रेस शिवणं तर खूपच, म्हणजे मी लास्ट किती वर्ष झाले ड्रेस एकही ड्रेस शिवला नसेल. पण मी जेव्हा कॉलेजला आफ्टर टेन्थ नंतर मी जेव्हा पंजाबी ड्रेस घालायला लागली, त्याच्यानंतर खूपच ड्रेस शिवायला टाकलेले आणि ते शिवलेलेच ड्रेस मला खूप जास्त आवडायचे. मी आणि माझी बहीण बापरे खूप ड्रेस शिवायला टाकायचो आम्ही. रियाची चालू इकडे काहीतरी ॲक्टिव्हिटी.
हम्म.
मजा येते रिया?
हो.
हां, नेक्स्ट. असे सगळे नको, ज्याचा शेप छान येत असेल ना तो असा व्यवस्थित पकड.
हां.
याचा येतो छान.
हो, मस्त, छान आलं, छान आलं. रिया जास्त टी व्ही पण नाही बघत, तिला ते पण बोर व्हायला लागतं, कारण की ते एका जागी बसून फक्त बघत राहा. तर टी व्ही टाईम पण ती बोर होते, मग तिला मला काहीतरी असं शोधून द्यायला लागतं की ज्याच्यात ती तिचा वेळ जाईल. हे ना रिया?
ओ ओ हे बघ,
एन्जॉय करते, पण मी काहीतरी आर्ट आणि क्राफ्ट शोधते आणि तिला मग देते करायला. तेवढाच तिचा एक दीड तास टाइमपास होऊन जातो.
छान येतोय ना?
हम्म, छान येतंय, मस्त येतंय एकदम. एन्जॉय करते की नाही?
हो, आणि मला रोज काहीतरी देते माझी मम्मी.
रोज
रोज काहीतरी करतच असते मी.
छान.
मी बिझीच असते.
बिझी असते तू खूप.
हम्म.
तुला बोर नाही व्हायला पाहिजे म्हणून मी काहीतरी शोधत असते की हे कर ते कर, है ना?
हम्म. हे बघ.
हम्म, छान केलेस ग.
हम्म. अजून करते मी.
हम्म, रियाने हे पण मस्त केलं. सगळे मला विचारत होते की रिया स्कूलमध्ये कधी जाणार आहे, कधी जाणार आहे, कारण की जनरली इंडियाला सगळेच मुलं आता हिच्या एवढी जी आहे ते स्कूलमध्ये जायला लागले, नर्सरी, किंडर गार्डन.
Yes.
तर सगळेच विचारत होते रिया कधी जाणार आहे. तर रिया आता या सप्टेंबरपासून जाणार आहे, कारण इकडे पाच वर्षाचं झाल्यावरच स्कूल स्टार्ट होते, किंडर गार्डन. रिया जुलैत पाच वर्षाची होईल आणि सप्टेंबरपासून तिची स्कूल स्टार्ट होईल. Riya, are you excited for school?
Yes.
Yes. तर रियाचं झालं आहे कन्फर्म एका स्कूलमध्ये आणि रिया स्कूल बसने जाणार स्कूलला, है ना?
Yes. Yes.
इकडून आहे ती एक दहा बारा किलोमीटर, तर आम्ही स्कूल बसच तिला लावणार आहे आणि रिया स्कूल बसने स्कूलमध्ये जाईल. आणि जूनमध्ये रियाची स्कूल आम्हाला दाखवणार आहे की आतमध्ये कशी आहे, मुलांना पण दाखवणार आहे. बघायची आहे तुला स्कूल? <laughs>
जुलैत तर माझा बर्थडे येतो.
जुलैत तर बड्डे, जुलैत तू पाच वर्षाची होणार. पाच वर्षाची झाल्यावरच इकडे स्कूल स्टार्ट होते. झालं रिया कम्प्लीट?
हो.
वाव, छान केलंस ग, मस्त, छान वाटतंय एकदम.
हम्म. हम्म. आता इकडे आपण सुकायला ठेवू.
हा, इकडे जरा त्याला वाळू दे, ओलं आहे ना ते.
हम्म.
मस्त.
अरे काय करते?
अरे डॅडी आले.
काय करते?
अरे मी असे असं करत होती.
वाव, किती छान केले रिया.
मस्त मस्त.
मस्त. रियाला आता असं काहीतरी करायला क्रिएटिव्ह आवडायला लागलं.
ऍक्टिव्हिटी काय रिया, अशी ऍक्टिव्हिटी आवड.
ही आहे, ही आहे,
वाव छान.
मस्त ऍड करते सगळं.
हे पण तू केलं रिया?
हे पण मी केलं.
हे पण मस्त केलं रियाने.
वाव मस्त केलं का?
तिला एवढं मजा आली ना ते करायला.
<laughs> मस्त केलं मस्त.
अजून मी गाते. गण गण गणपती रोज रोज गाते मी तुझीच गाणी, रोज रोज गाते मी तुझीच गाणी. गण गण गणपती गण गण गणपती रोज रोज गाते मी तुझीच गाणी.
आज आवाज निघत नाही रियाचा.
बापरे किती आवाज खराब झाला रे माझ्या बच्च्याचा. भेंडीची भाजी, रियाची भेंडीची भाजी, आळूच्या वड्या, हे काय का खीर.
खीर.
अच्छा खीर आणि
आता चपाती गरम गरम येते.
आणि चपाती बनते इकडे मस्त गरम गरम. काय ग रिया, पाणी सुटलं का तुला?
सगळ्यात पहिले कोणाला देऊ चपाती?
<laughs> मला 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 मी हा
मला मला ज्यांनी वर मी फर्स्ट वरती केला होता.
ए मी पण हातावर केलाय. रिया कोणतं तरी गाणं म्हण ना.
हं? किती दानव्याने तुला आठवाने डोळ्यात ए!
आ? ते मागच्या व्हिडिओची ऍक्टिंग करते का काय?
डॅडीची ऍक्टिंग करते.
आ? आगाव
खूप हसलेलो आपण, हे ना रिया?
किती हसली होती तू.
हे तिकडून ये तू आणि मी किती दान थांब, मी येते, थांब मी येते.
<laughs> नको ना. हम्म. मागच्या व्हिडिओमध्ये जसं केलं तसं तिला ऍक्टिंग करायची आता. हा ये.
गुलाबी साडी आणि लली लाल लाल दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. किती नव्याने तुला आठवाने डोळ्यातले पाणी नव्याने.
<laughs> मी मुद्दाम चालू ठेवला होता कॅमेरा.
अच्छा, मी लाडी मम्मी कोणतं तरी गाणं म्हणे.
हा
जेवा मस्त.
येस, भारी दिसतंय. काय रिया?
आम्ही मस्त जेवलो आणि नंतर रिया म्हटली मला पार्कमध्ये घेऊन जातेस का, मला थोडं बोर होतं आहे. मग मी तिला पार्कमध्ये घेऊन गेली. छान खेळली ती तिकडे, मजा आली तिला खूप, मस्त एन्जॉय केलं तिने.
हा, मग दुपारी आम्ही खेळून आलो.
आता लागली रियाला भूक.
सगळ्यांना खूप जास्त आवडतं
बनाना चिप्स आवडतात ना, म्हणून
हे मला तर जास्त आवडतं.
म्हणूनच मी बनवले. म्हटलं रियासाठी बनवू छान, तुला आवडतात ना.
हम्म.
रिया, आता त्याच्यात बघितलं आणि लगेच तू डॅडींसोबत खेळते.
हा हा ठीक आहे, हा.
टीचर स्टुडंट, तू टीचर आहे का? आता येईल.
Hello,
अरे बापरे,
हा, गुड मॉर्निंग टीचर.
good morning.
अरे बापरे,
आज मला हे शिकायचंय आणि जर बरोबर केलं नाही तर आम्ही तुमच्या मम्माला सांगून देणार.
अरे बापरे, माझ्या मम्माला नाव सांगणार.
आ- आ- आणि आणि मी आणि आम्ही तुम्हाला तीन फटके देणार.
हम्म.
अरे बापरे, तीन फटके.
तीन फटके. तीन.
ही टीचर जास्त स्ट्रिक आहे.
खूप स्ट्रिक्ट आहे बाबा टीचर तर.
हम्म.
आता काय अभ्यास देणार मला? मी काढू काय?
हा
काढून ठेवू आता इथं?
हा
हा, माझं काढतो मी काही.
अरे बापरे.
अरे बापरे, काहीच नाही आणलं. मी पुस्तक विसरलो.
मग परत घेऊन ये जा.
नाही नाही, it's okay म्हणा असं म्हण.
मी घरी विसरलो मॅडम.
It's okay. घरी विसरलो. It's okay.
हा.
तर वनला टिक करायचं आणि थ्री असेल तर थ्रीला टिक करायचं. ओके, असं आहे.
ओ, असं आहे का? ठीक आहे, द्या ना मग मला, मग मी करतो ह्याच्यावर.
ठीक आहे.
करू का असं?
हां,
माझ्याकडे पेन्सिल नाही.
पेन्सिल. हा,
टीचरच सगळं प्रोव्हाइड करता मला.
ठीक आहे.
किती चांगला टीचर आहे. अच्छा, हे असं जस्ट.
ठीक आहे ठीक आहे.
हा,
बघा स्टुडंट चुकतोय का?
हे वन, हे वन टू थ्री फोर. अरे फोर नाही इकडे,
फोर फोर नाही,
थ्री आहे. ओ, चुकला माझा एक. आता मी
it's okay.
one two three four five.
Five नाही.
Five आहे ना? हाय. ओ.
आत्ताच रिया तिच्या डॅडींसोबत टीचर आणि स्टुडंट खेळून झाला. आम्ही तो चल भावा सिटीत प्रोग्राम रावलेला, तर त्यात टीचर आणि स्टुडंट होते. तर त्या छोट्या छोट्या टीचर्स शिकवत होत्या स्टुडंटला. तर रियाला ते खूप वेगळं वाटलं की छोट्या टीचर कसं काय असतात असं तसं. मग ती पण नंतर आमच्यासोबत ते खेळायला लागली. आम्ही दोघं तिच्यासोबत खेळलो. आणि आता मी बनवते लिंबूचं लोणचं. लास्ट आता वीकेंडलाच मी लिंबू घेऊन आली होती. तर माझं ऑलरेडी आहे लिंबूचं लोणचं, पण मी म्हटलं आहेत छान लिंबू तर बनवून ठेवूया, तोपर्यंत ते छान मुरेल आणि मग खायला होईल. मला खूप आवडतं लिंबूचं लोणचं, मी नेहमी बनवते. तर मी म्हटलं तुमच्यासोबत पण ही रेसिपी शेअर करू. खूपच सोपी आहे प्रेशर कुकरची, तर छान टिकतं पण आणि मुरल्यावर तर खूपच छान लागतं. म्हणून मी म्हटलं की ते संपायच्या आधी पुढचं बनवून ठेवू. तर असे हे सगळे लिंबू मी कापून घेतले आणि मी आता इकडे कुकरला लावणार आहे. माझ्याकडे इन्स्टंट पॉट आहे, त्यामुळे मी इन्स्टंट पॉटला प्रेशर कुक सेटिंगला लावते. नॉर्मल कुकरला तुम्ही तीन शिट्ट्या घेऊ शकतात. तर मी ठेवलं यात पाणी आणि यात मी ठेवते हे दोघं डबे.
आणि यात आहे प्रेशर कुकर सेटिंग, तर हे दहा मिनिटाला सेट करते. आपल्या नॉर्मल कुकरच्या ज्या तीन शिट्ट्या घेतो तसंच घ्यायचं आहे. माझ्याकडे इन्स्टंट पॉट आहे तर मग मी इन्स्टंट पॉटच जास्त वापरते. तर इकडे होत आहेत लिंबू प्रेशर कुक, तोपर्यंत मी दाखवते की काय साहित्य लागणार आहे. खूपच सोपं आहे हे लोणचं. म्हणजे मला तर एवढं आवडतं की बापरे, मी सारखं जेवताना मला ते लिंबूचं लोणचं हवंच असतं. खूपच कमी साहित्यात पण होतं आणि लागतंही खूप छान. मुरल्यावर खूप जास्त छान लागतं, लगेच तर ते खूप कडवट लागतं, पण मुरल्यावर ते खूप छान लागतं. तर आपण बघूया की काय साहित्य लागणार आहे ते. यासाठी मी घेतला आहे गूळ, काळं मीठ, तिखट, भाजलेल्या जिऱ्याची पावडर आणि मीठ. तर मी इथे असे हे छान वाफून घेतलेत लिंबू आणि याची साल पण पूर्ण शिजली आहे, पूर्ण नरम झाली आहे ती, आणि ते मुरल्यावर अगदी आपल्याला सालीसकट खाता येतं. तर हे एका बाउलमध्ये टाकून घेते, गरम गरमच सगळं मिक्स करायचं आहे. आता मी टाकते गूळ.
वाव, छान बनवते ग.
तू खाणार का लोणचं?
हो खाईन ना, गोड आहे का?
हो, गोड आहे. हे हळूहळू पूर्ण वितळेल. आता मी तिखट चवीनुसार, भाजलेल्या जिऱ्याची पावडर चवीनुसार, काळं मीठ चवीनुसार आणि साधं आपलं मीठ चवीनुसार टाकून घेतलं आहे. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे.
छान बनलं ग.
आणि चवीनुसार तुम्हाला जर काही कमी जास्त वाटलं तर तुम्ही ते ॲड करू शकता. तर असं झालं आहे आपलं लोणचं. फक्त याला काचेच्या बरणीत ठेवायचं फ्रीजमध्ये, मग ते छान राहतं. बाहेर थोडं त्याला बुरशी येते, त्यामुळे मी फ्रीजमध्येच ठेवते. माझं आधीचं लोणचंही मी काचेच्या बरणीत फ्रीजमध्येच ठेवते. यालाही सिक्स मंथ झाले, पण अजूनही ते खूप छान लागतं, कारण मस्त मुरलं आहे. असं गोल गोल फिरतो तो अर्थला, म्हणून इकडे दिवस होतो, तिकडे रात्र होते, है ना.
हम्म. हम्म. त्याचे कसे छोट्या मोठ्या दांड्या.
रियाचं काय स्टोरी टाइम.
हम्म.
स्टोरी टाइम, रोज एक बुक,
ह्याच्यानंतर काय करणार?
त्याच्यानंतर काही काही.
झोपणार. <laughs> रोज एक स्टोरी.
गाई गाई, रोज एक स्टोरी.
हम्म.
हे बघ, हे टाऊन आहे, कसं टाऊन आहे.
किती बुक आणलेत आपण रिया?
इतके बाकीचे खाली येतात.
रोज एक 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 एक.
<laughs>
च्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लिटल सिंगर रिया. आणि माझ्या ॲक्टिव्हिटी कशा वाटल्या ते पण नक्की सांगा आणि नक्की बघा माझा ब्लॉग.
<laughs>
बघतील बघतील, टेन्शन नको घेऊ. Okay,
okay.
Bye bye.
Bye.